माझा नवरा आणि माझी मुलगी एकाच रूममध्ये 2-2 तास काय करत होते मला काहीच कळत नव्हतं. मी कामाला गेली होती आणि त्या दिवशी माझी लवकर सुट्टी झाली होती म्हणून मी लवकर घरी आले होते आणि खूप आनंदाची गोष्टसुद्धा मुलीला माझ्या सांगायची होती. पण माझा नवरा आणि माझी मुलगी नको त्या अवस्थेमध्ये पाहिल्यानंतर माझ्या मनाची जी अवस्था झाली ती मी तुम्हाला शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. आणि त्याच्यानंतर माझ्या मुलीने माझ्यासोबत, मी हेमा, मिडल क्लास फॅमिलीतली मुलगी, खाऊन पिऊन सुखी. कोणत्याही गोष्टी मागण्यासाठी विचार करावा लागायचा, कारण मिडल क्लास फॅमिली म्हटल्यानंतर त्यांच्याकडे जास्त पण नसतं आणि कमी पण नसतं. सगळ्या काही गोष्टी या प्रमाणामध्येच असतात. त्याच्यामुळे मागायचं म्हटल्यानंतर विचार करावा लागायचा, नाहीतर आईवडिलांचीसुद्धा बोलणे खावे लागतात. वडील नेहमीच म्हणत असायचे, आपण खाऊन पिऊन सुखी आहोत ना, बस झालं, बाकी आपल्याला काहीच नको. पण मुलांच्या जातीची अपेक्षा जास्तच असते. कधी थोडं मध्ये पूर्ण होतच नसते की अजून अजून करतच असतात. पण ते माझे लहानपणी मला काहीच समजत नव्हतं. माझं शिक्षणही एकदम मिडल क्लास फॅमिलीमधूनच झालं होतं, मराठी मीडियमचं. पण मी जास्त शिकल्यामुळे मला इंग्लिशसुद्धा चांगलं बोलता येत होतं. आता मला चांगल्या मोठ्या घराण्यातलं स्थळ आलं होतं. लग्नाला कोणत्याच प्रकारचा स्थळाला नकार देऊ शकलो नाही, कारण माझा नवरा मोठा बिझनेसमॅन होता. बिझनेसमॅन म्हटल्यानंतर त्याच्याकडे भरपूर रुतबा आणि पैसेसुद्धा स्वतःकडे होते. हजारो कामगार त्याच्या हाताखाली होते. माझे लग्न होऊन आता वर्षे व्हायला आले होते. 2 वर्ष आम्ही मूल राहू दिलं नाही. आम्ही फक्त दोघे आमच्या धुंदीमध्ये असायचो. आम्ही एकमेकांवरती प्रेम केलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला लवकर मूल हवं आहे असं आमचं अजिबात नव्हतं. आता आमची सगळी काही सेटलमेंट व्यवस्थित झाली होती. पैसा नाही, पैसा आहे या सगळ्या गोष्टी आता बाजूला ठेवल्या होत्या आणि आता आपल्याला एक मूल ठेवायचं आहे हा विचार आम्ही केला होता. माझ्या नवऱ्यालासुद्धा कोणत्याच प्रकारचा त्रास नव्हता. आता माझा नवरासुद्धा माझी प्रेग्नन्सी बघून खुश झाला होता. आम्हालाही आनंद झाला होता, कारण मला पहिलं बाळ होणार होतं, तेही माझ्या स्वतःच्या विचाराने. आता माझी प्रेग्नन्सीचे दिवस सुरू झाले होते. पहिला महिना, दुसरा महिना, तिसरा महिना कसा गेला हे सुद्धा मला कळालं नाही. आता माझा चौथा पाचवा महिन्यानंतर मला आता त्रास होऊ लागला होता. पोट मोठं दिसू लागलं होतं. मी जाड होऊ लागले होते. चेहऱ्यावरची तेजी झळकू लागली होती. कोणी उजळतं, कोणी काळं पडतं, तसंच काही माझीसुद्धा गत झाली होती. कधी मी खूप सुंदर दिसायची तर कधी मी काळीसुद्धा दिसायची. मला असं वाटत होतं खरंच माझ्यामध्ये काहीतरी हार्मोन्स चेंज होत आहेत. आपल्या प्रत्येक महिलेमध्ये हे सगळे काही प्रकार होतच असतात. कधी रुसवा, कधी फुगवा, तर कधी मूड स्विंग, तर कधी उलट्या. हे सगळ्या पहिल्या महिन्यापासून कोणाकोणाला सगळ्याच गोष्टींचा त्रास होत होता. त्याच्यातलीच मी एक. मला फक्त पहिल्यामध्ये 4 उलट्या झाल्या. त्याच्यानंतरून डायरेक्ट 9 महिन्याला मध्ये मला 2 उलट्या झाल्या.
असंही कधीकधी होत असतं. कधीकधी कोणाला एकही उलटी होत नाही. पण मला उलट्या 5-7 झाल्या होत्या. पण मला झोप जास्त येत होती. ती सारखी झोप असायची. काही गोष्टी काम करायची सुद्धा इच्छा अजिबात होत नव्हती. आता माझ्या प्रेग्नेन्सीचे दिवस संपत आले होते. माझे डोळे जेवणसुद्धा केलं होतं. माझ्या नवऱ्याचे मित्रसुद्धा बिझनेसमॅन होते. त्याच्यामुळे माझे डोळे जेवण मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये माझ्या नवऱ्याने पियुषने केले होते. माझ्या नवऱ्याचं नाव पियुष होते आणि मी हेमा. आता माझी डिलिव्हरी झाली होती. घरामध्ये जास्त कोणीच नाही. पियुष दिवसभर कंपनीमध्ये असायचा. प्रेग्नेन्सीच्या दिवसामध्ये मला पियुषची खूप आठवण येत होती. पण मी पियुषला माझ्याजवळ बसून ठेवू शकले नाही, कारण त्याच्या पाठीमागे कामाचा व्याप खूप होता. त्याच्या कामाचा व्याप पाहिल्यानंतर मलासुद्धा कधीकधी असं वाटायचं की मी त्याला मदतीला जावं. पण मी आता प्रेग्नेन्सीचे दिवसामध्ये माझे भरले होते. माझे 9 महिने संपले होते आणि मी कधीही डिलिव्हरी होईल डॉक्टरांनी तसं मला सांगितलं होतं. काळजी घ्या, आता तुमचे दिवस भरले आहेत. म्हणून आता माझे दिवस भरले होते आणि मी एका गोंडस मुलीला जन्म दिला होता. माझी एका महिन्याची मुलगी झाली होती. त्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला आणि माझा नवरा मृत्युमुखी पडला. आता या जगामध्ये माझ्यासाठी कोणीच राहिलं नव्हतं. मी, माझा नवरा आणि माझी मुलगी एकमेकांसाठी होतो. पण माझा नवरा मला या जगामधून सोडून गेला होता. आता कंपनीसुद्धा मला एकटीलाच बघायची होती. मुलीची काळजीसुद्धा मला एकटीलाच घ्यायची होती. मी कामासाठी बाई ठेवली होती. घरातील सगळी कामं आणि बाळाची जबाबदारी मी तिच्यावरती सोडली होती. पण एवढी मोठी कंपनी सांभाळायची जमत नव्हतं, कारण पाठीमागे बाळ होतं. कधी ताप, कधी सर्दी, कधी तब्येत बरोबर नाही, असे भरपूर कारण माझ्या पाठीमागे असायचे. म्हणून कंपनीमध्ये मला लक्ष देता येत नव्हतं. माझ्या नवऱ्याचा मित्र, तो खूप मोठा बिझनेसमॅन होता. दिसायला खूप सुंदर. त्याला माझी सगळी काही परिस्थिती माहिती होती. मला छोटी मुलगी आहे आणि कंपनी मी एकटी सांभाळत आहे, हे सगळं त्याला हकीकत माहिती होती. त्यांनी न कळत एक दिवशी माझ्या घरी आला आणि मला म्हणाला, तू माझ्याशी लग्न करशील का? मला माहीत आहे तू एकटी आहे, तसंही माझंसुद्धा लग्न झालेलं नाही आणि माझ्या पाठीमागेसुद्धा कोणीच नाही. माझा एवढा मोठा बिझनेस आहे, पण तो सांभाळायलासुद्धा कोणी नाही. जर तू माझ्याशी लग्न केलं तरीही सगळी काही प्रॉपर्टी या बाळाची होईल. म्हणूनच आपण दोघांनी मिळून या बाळाचा सांभाळ करूया आणि दोघांचीही कंपनी आपण दोघे सांभाळूया. मला पण त्याचा विचार आवडला, कारण आत्ताच्या जमान्यामध्ये कोणीही बाळाला ॲक्सेप्ट करायला तयार होत नाही. सगळे लग्न करायला तर तयार असतात, पण बाळ नको असतं. म्हणूनच मी विचार केला, बाळासह आपल्याला स्वीकारत आहे, आपल्यालाही कोणत्याही गोष्टीचा त्रास होणार नाही ह्याचीसुद्धा जबाबदारी त्यांनी घेतली आहे. तर मी कोणताच मागचा पुढचा विचार न करता लगेचच लग्नाला होकार दिला. तेव्हा माझ्या नवऱ्याचं नाव राहुल होतं. राहुल आता जान्हवीचा पप्पा म्हणू लागली होती. जान्हवी माझी मुलगी, राहुल हा माझा नवरा. लहानपणापासूनच त्या दोघांची बॉन्डिंग एकदम छान आणि खूप सुंदर होती. मला कधीकधी त्या दोघांकडे बघून पिहूची आठवण यायची, पण राहुलने कधीही पिहूची आठवण येऊ दिली नाही जान्हवीला. आता जान्हवी ही मोठी होऊ लागली होती आणि राहुल तिचे खूप लाड करत असायचा. राहुलच्या आता दोन्ही कंपन्या म्हटल्यानंतर त्याच्याकडे पैशाची कोणतीही कमी नव्हती आणि एकटीच मुलगी होती. मी त्याला म्हटलेसुद्धा, आपण अजून एका मुलाचा विचार करूया. तेव्हा राहुल म्हणाला, नको, आपल्याला आहे आणि बस झालं. हा शब्द ऐकल्यानंतर मला अजूनच आनंद झाला. माझ्या मुलीवरती एवढा जीव लावणारा, प्रेम करणारा बाप तिला भेटला आहे. मी आता दुसऱ्या कंपनीमध्ये जाऊ लागली होती. जान्हवी मोठी होऊ लागली होती. राहुल तिची काळजी घेत होता. त्याच्यामुळे मी बिनधास्तमध्ये घरामध्ये कामाला बाया ठेवल्या होत्या. त्याच्यामुळे कामाचासुद्धा आता माझ्यावरती लोड येत नव्हता. मी सगळ्यात पहिले कामाला निघून जात होती. त्याच्यानंतरून जान्हवीसुद्धा तिच्या कॉलेजमध्ये जात होती आणि सगळ्यात शेवटी राहुल हा कामाला जात असायचा, कारण त्याची जॉबची टायमिंग ही लेट असायची. तोच साहेब होता, त्याच्यामुळे त्याची कंपनीमध्ये कधीही गेला तरी त्याला चालत होतं. पण मला पियूच्या कंपनी ही पुढे न्यायची होती. त्याच्यामुळे माझी वेळेवरती जाणं आणि वेळेवरती येणं होतं, कारण मला घरामधलीसुद्धा पुढची काही कामं असायची. आता जान्हवीचं कॉलेजसुद्धा संपायला आलं होतं. जान्हवी आणि राहुल एकदम वेगळंच वागणं त्यांचं सुरू झालं होतं. मला काहीच समजत नव्हतं. जान्हवी आता सगळ्या गोष्टी राहुलला विचारत असायची की मी कशी दिसते, माझी फिगर कशी आहे. कोणतीही मुलगी बापाला तिची फिगर विचारत नाही आणि ती सारखी सारखी मी कशी दिसते तिने आता मला विचारणंसुद्धा सोडून दिलं होतं. तिला कोणीतरी सांगितलं होतं, राहुल हा तुझा बाप नाही, हा तुझा सावत्र बाप आहे. त्याच्यामुळे तिचं वागणं वेगळंच झालं होतं. राहुलसुद्धा तिच्याबरोबर वेगळ्याच पद्धतीने बोलत असायचा. जानू, तू खूप सुंदर दिसते, I love you असं बोलत असायचा. पण मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ कळालाच नाही, कारण I love you हे सगळेजणं आणि लहानपणापासून तो बोलत होता. जानूसुद्धा तिला लहानपणीपासून बोलत होता. ते माझ्या काही लक्षात आलंच नाही. एकदा मी माझ्या कंपनीमधून लवकर घरी आले आणि घरच्या लॉकची चावी माझ्या हातामध्ये होती. मी बेल न वाजवता तशीच रूममध्ये गेली. तेव्हा जान्हवीसुद्धा तिच्या रूममध्ये नव्हती. मला खूप महत्त्वाची बातमी सांगायची होती. मला वाटलं जान्हवी तिच्या रूममध्ये झोपली असेल, पण तिथे ती नव्हती. म्हणून मी आता राहुलच्या रूममध्ये धावत गेली. तेव्हा रूमचा दरवाजा बंद होता. तर नको त्या अवस्थेमध्ये त्या दोघांना मी बघितलं. तेव्हा मी जरा दरवाजा जोराने ढकलला आणि म्हणाले, जान्हवी, तू हे काय करत आहे? तुझा बाप आहे तो, तू अशी का वागते? तेव्हा ती म्हणाली, हा माझा बाप नाही, हा तुझा नवरा आहे. त्याच्यामुळे हा माझा कसला बाप आहे? माझा बाप तर मी लहान असतानाच वारला आहे. हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्यासाठी मी दुसरं लग्न केलं, तिचा सांभाळ चांगला व्हावा म्हणून. आणि त्याच बापासोबत हे तू काय करत आहे? तुला लाज वाटत नाही का? असं मी तिला बोलली आणि ती जोराजोरात हसू लागली. मला तिच्या हसण्यामागचं कारण काहीच कळालं नाही. मी तिला मारण्याचा प्रयत्न करू लागले होते. राहुलसुद्धा तिला वाचवत होता. ती म्हणू लागली होती, माझा राहुलवरती प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. मी हे ऐकलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या दोघांची मुलगा असं कसं काय बोलू शकते? मी डोक्याला हात लावून घेतला. माझी मुलगी माझी सवत होणार हे ऐकल्यानंतर माझ्यावरती आभाळच कोसळलं होतं. मी हे कधीही आयुष्यामध्ये विचारसुद्धा केला नव्हता की माझीच मुलगी जान्हवी आणि राहुल यांचे शारीरिक संबंध होऊ शकतील. भरपूर जणांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण ती बोलू लागली होती, राहुल हा माझा सर्वस्व आहे, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. तो जे म्हणेल तेच मी करेल. माझी आई एकदम स्ट्रॉंग आहे, ती स्वतःला सांभाळून घेईल. पण भरपूर जणं तिला समजून सांगत होते आणि प्रयत्नसुद्धा केला, पण ती काही समजून सांगण्याच्या लायकीची सुद्धा राहिली नव्हती. कारण राहुलकडे अमाप पैसा होता. तोच तिचे नको ते लाड करू लागला होता, नको ते तिला आणून देत होता. ते तिच्या प्रेमामध्ये न पडता त्याच्या पैशाच्या मोहामध्ये पडली होती. बापासोबत शारीरिक संबंध आता रोज रोज करू लागली होती. आई जेव्हा कामाला निघून जायची तेव्हा मुलगी आणि बाप हे रोज नको ते करत असायचे. सगळे लवकर लवकर सुद्धा मला घेऊन येऊ शकत होते. तरीही मी आता तिला समजून सांगणं सोडून दिलं होतं. ते काही समजावायच्या ऐकायच्या मनस्थितीमध्ये सुद्धा राहिली नव्हती. माझा भाऊ तिला समजून सांगण्यासाठी आला होता, कारण तिच्यात आणि त्याच्यात खूप अशी मैत्री होती. तेव्हा ती त्याला म्हणू लागली, मामा, श्रीमंत लोक हे कसे वयाचा काही डिफरंट ठेवत नाही, किती म्हातारा असलं तरी ते लग्न करतात. तेव्हा तो म्हणू लागला, ते लग्न करतात ना, पण ते स्वतःच्या बापासोबत लग्न करत नाहीत. हा तुझा बाप आहे, तुला कळालं नाही का? तू त्याच्या अंगा खांद्यावरती खेळले आहेस, तुला काही लाज वाटत नाही का? तेव्हा ती म्हणाली, मला लाज का वाटेल? तो माझा सख्खा बाप थोडी आहे, तो तर माझा सावत्र बाप आहे. माझ्या आईने माझा बाप गेल्यानंतर लग्न केले.
ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. माझा भाऊ आता कपाळाला हात लावून घेतला होता आणि म्हणाला, तुला चांगला श्रीमंत पोरगा बघितला आहे आणि त्याला बोलावून तिचं लग्न लावून देतो. तेव्हा मी त्याच्या होला हो देत होते. राहुलपेक्षाही 3 पट श्रीमंत असा मुलगा माझ्या भावाने शोधून आणला होता आणि तो तिला म्हणू लागला, मी तुझ्याकडे गाडी, पैसा, बंगला, अडका, तू ज्या वस्तूवरती बोट ठेवशील ती वस्तू मी तुला हजर करेल. ती म्हणाली, ऑस्ट्रेलियामध्ये रूम पाहिजे. तर त्या मुलाने एक शब्द न बोलता शहरामध्ये होकार दिला आणि तिथेच आपण सेटल होऊया. ती म्हणाली, माझी तर आता मजाच होणार आहे, मी काय ह्या म्हाताऱ्या माणसासाठी मरत राहू. तिने अर्धा तासात राहुलला सोडून दिलं आणि लगेचच त्या मुलाबरोबर निघून गेली. कधीकधी पैसा असल्यानंतर आपण नातं कोणतं आहे हे सुद्धा बघत नाहीत आणि लहान मुलांच्या, मुलींच्या त्यांच्या वयाचा विचारसुद्धा करत नाही. जे वयस्कर लोकं असतात त्यांना फक्त त्यांच्या शरीराबरोबर खेळायचं असतं, बाकी त्यांचा हेतू काहीही नसतो. राहुल म्हणू लागला होता, तू मला सोडू शकत नाही, तू माझ्यावरती प्रेम करत आहे. ती म्हणाली, तू माझा बाप आहेस, मी तुझ्याशी लग्न कसं करेल? पण शरीर संबंध करताना विसरली होती, त्याच्या पैशाची भुरळ पडली होती, नको ते करून बसली होती. पण आता माझ्या मुलीचं आयुष्य हे माझ्या भावाने सांभाळून घेतलं होतं आणि एका छान मुलाबरोबर लग्नसुद्धा लावून दिलं होतं. आता मी पुन्हा तिला माझ्याकडे बोलावण्याचा सुद्धा विचार करणार नाही, कारण ती पुन्हा असं काही काम करणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईल. मित्रांनो, ही जी कथा आहे ती खरं तर वास्तविक आहे, पण नावं पात्र हे काल्पनिक आहेत आणि कोणाशी याचा संबंध जर आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.